ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग, ओव्या आहेत एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी. कोणतं कर्म बंधनकारक होत नाही? श्लोक आहे नववा. मागच्या श्लोकात भगवंतांनी अर्जुनाला नियत कर्म करण्याची आज्ञा केली. कर्मणा बध्यते जंतुहु म्हणजे कर्मामुळे जीव बद्ध होतो असा नियम असला तरी कोणते कर्म बंधनकारक होत नाही ते भगवंत आता या श्लोकात स्पष्ट करणार आहेत. श्लोक नववा. यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बंधनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संगः समाचर. स्वधर्म प्रीत्यर्थ कर्म वाचून दुसरे कर्म लोकांना बंधनाला कारण होते, म्हणून हे अर्जुना, स्वधर्म प्रीत्यर्थ कर्म कर आणि अनासक्त होऊन राहा. मागच्या श्लोकात श्रीकृष्णाने सांगितलं की नियत कर्म ही केलीच पाहिजेत, त्यांचा त्याग केला तर शरीर यात्रा सुद्धा नीट चालणार नाही. म्हणजे शरीर यात्रेसाठी आवश्यक असणाऱ्या कर्मांचा नियत कर्मात समावेश होतो. या श्लोकात त्यांनी नियत कर्मालाच यज्ञार्थ कर्म म्हटलेले आहे आणि हे कर्म कसे आवश्यक आहे ते स्पष्ट केलेलं आहे. कर्मणा बध्यते जंतुः हा सर्वसाधारण नियम आहे. म्हणजे कर्मामुळे मनुष्य बद्ध होतो, म्हणजे त्या कर्माचे फळ त्याला भोगायला लागते. कर्मामुळे मनुष्य बद्ध होतो म्हणजे त्या कर्माचं फळ त्याला भोगायला लागतं. पण कर्म म्हटले की ते सगळेच बंधनकारक असा मात्र त्याचा अर्थ नाही. वेदांनीच कर्म करण्याची आज्ञा केली व ती कर्मे जर बंधनकारक ठरली असती तर श्रुती स्मृती या व्यर्थच ठरली असत्या. कर्मे जर बंधनकारक आहेत तर वेदांनी ती कर्मे करण्याची आज्ञा केली कशाला, असा त्यांच्यावर दोषारोपही आला असता. म्हणून कर्मे जेवढी तेवढी सगळी बंधनकारक अशी स्थिती नसून कोणती कर्मे कशा तऱ्हेने केली असता ती बंधनकारक ठरत नाहीत हे लक्षात घेतलं पाहिजे. बुद्ध्यायुक्तो यया पार्थ कर्म बंधम प्रहास्यसी असे श्रीकृष्णांनी दुसऱ्या अध्यायातच म्हटलं होतं. म्हणजे कशा बुद्धीनं कर्म केलं की ते बंधनकारक होत नाही तेच श्रीकृष्ण आता सांगणार आहेत. कर्माचे बंधकत्व काढून कसे टाकायचे हे शिकवण्याकरताच तर गीतोपनिषदाचा अवतार झालेला आहे. कर्मणा बध्यते जंतुः असा नियम असला तरी सर्वच कर्मे काही बंधनकारक नसतात. त्यात शरीर यात्रेसाठी केल्या जाणाऱ्या कर्मांचा समावेश मागच्या श्लोकामध्ये केला. शरीर यात्रेसाठी कर्म केले पाहिजे असे सांगितले.
व ते नियत कर्म व शरीर यात्रेसाठीचं कर्म हे सर्वांनाच म्हणजे कर्मयोगी आणि कर्मत्यागी सर्वांनाच सारखंच लागू आहे. आता या श्लोकात भगवंतांनी सांगितलं की यज्ञार्थ केलेल्या कर्मापेक्षा दुसरी कर्मे बंधनकारक होतात. म्हणजे येथे भगवंतांनी कर्माचे दोन प्रकार केले, एक यज्ञार्थ कर्म आणि एक यज्ञार्थेतर कर्म. त्यापैकी यज्ञार्थेतर कर्मे बंधनकारक होतात हे त्यांनी मान्य केलं, पण यज्ञार्थ केलेली कर्मे मात्र बंधनकारक होत नाही असं सांगितलं. ते यज्ञार्थ कर्म सुद्धा कसं करायचं तर मुक्त संग समाचर, आसक्ती सोडून ते कर्म करायचं. म्हणजे येथे कर्मयोगाचे दोन नियम सांगितले, ते कर्म यज्ञार्थ असलं पाहिजे आणि ते आसक्ती सोडून केलं पाहिजे. या श्लोकात यज्ञाची विकसित कल्पना अस्पष्टपणे व्यक्त झालेली आहे. अर्जुनाचे प्रस्तुतचे युद्धकर्म हे सुद्धा यज्ञाकरता केले जाणारे कर्म आहे असा संदर्भावरून अर्थ होतो आणि ते कर्म त्याने आसक्ती सोडून करावे असा भगवंतांनी त्याला आदेश दिलेला आहे. भगवद्गीतेमध्ये बऱ्याच ठिकाणी यज्ञचर्चा आलेली आहे, पण गीता यज्ञ या शब्दाचा यज्ञकुंड रचून केलेले होम हवन इतका संकुचित अर्थ करत नाही. चौथ्या अध्यायात द्रव्ययज्ञ, तपोयज्ञ, स्वाध्याय यज्ञ असे विविध प्रकारचे यज्ञ गीतेनेच सांगितलेले आहेत. त्यावरून गीता यज्ञ शब्दाचा किती व्यापक अर्थ करते ते कळून येतं. आता या श्लोकावरील ज्ञानदेवांचं विवेचन आपण उद्याला पाहूया.